काही दिवसांपूर्वी पंजाबच्या माजी उपमुख्यमंत्र्यांबद्दल एक बातमी आली. पंजाबचे माजी उपमुख्यमंत्री सुखबीर सिंग बादल गळ्यात पाटी अडकवून, हातात भाला घेऊन अमृतसरच्या सुवर्ण मंदिराबाहेर पहारा देत असल्याचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले. त्यांच्याकडून झालेल्या काही चुकांचं प्रायश्चित्त म्हणून त्यांना सुवर्ण मंदिरात सेवा करण्याची शिक्षा देण्यात आल्याचं माध्यमांमध्ये सांगण्यात आलं. ही शिक्षा कोणी दिली, का दिली, सुखबीर सिंग बादल नक्की आहेत कोण, असे अनेक प्रश्न या बातमीनंतर निर्माण झाले होते. पण एकीकडं हे सगळं होत असतानाच बुधवारी एक धक्कादायक बातमी आली. सुवर्ण मंदिराबाहेर पहारा देत असताना सुखबीर सिंग बादल यांच्यावर एका व्यक्तीनं गोळीबार करण्याचा प्रयत्न केला. पण बादल यांच्या सुरक्षा रक्षकांमुळे या हल्ल्यातून सुखबीर सिंग थोडक्यात बचावले. त्यांच्यावर हल्ला करणाऱ्या व्यक्तीची गुन्हेगारी पार्श्वभूमी असून त्यांना काही महिन्यांपूर्वी हल्ल्याचा कट रचण्यासाठी तयारी सुरू केल्याची माहिती मिळते. पण मोठी सुरक्षा व्यवस्था असतानाही सुवर्ण मंदिरासारख्या ठिकाणी पंजाबच्या माजी उपमुख्यमंत्र्यांवर हल्ला करण्याचा प्रयत्न झाल्यानं आता अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. सुखबीर सिंग बादल यांना सुवर्ण मंदिरात सेवा करण्याची कोणती शिक्षा देण्यात आली आहे? या शिक्षेमागचं नेमकं कारण काय? त्यांच्यावर हल्ला करणारी व्यक्ती कोण? अमृतसरच्या सुवर्ण मंदिरात नेमकं काय घडतंय? हीच स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सगळ्यात आधी सुखबीर सिंग बादल आहेत कोण आणि त्यांना झालेली शिक्षा नेमकी काय आहे ते बघूयात. पंजाबचे माजी मुख्यमंत्री प्रकाश सिंह बादल यांचे चिरंजीव असलेले सुखबीर सिंग हे शिरोमणी अकाली दलाचे प्रमुख आहेत. त्यांचा राजकीय प्रवास मोठा आहे. ते तीन वेळा लोकसभेत शिरोमणी अकाली दलाचे खासदार म्हणून निवडून आलेत. वाजपेयी सरकारमध्ये त्यांनी केंद्रीय उद्योग राज्यमंत्रीपदही भूषवलंय. दोन हजार बाराला त्यांच्या नेतृत्वात शिरोमणी अकाली दल आणि भाजप युतीला पंजाबमध्ये मोठं यश मिळालं होतं. सुखबीर सिंग बादल यांनी दोन वेळा पंजाबचे उपमुख्यमंत्री म्हणून कामही केलंय. त्यांच्या पत्नी हरसिमरत कौर बादल या भटिंडा लोकसभेच्या विद्यमान खासदार असून त्यांनी माजी केंद्रीय मंत्री राहिलेला आहेत. एकंदरीतच सुखबीर सिंग बादल हे नाव पंजाबच्या राजकारणातलं मोठं नाव असल्याचं दिसून येतं. आता सुखबीर सिंग बादल यांना झालेली शिक्षा आणि त्यामागची नक्की कारणं काय आहेत ते समजून घेऊयात. अकाल तख्त या संस्थेकडून माजी उपमुख्यमंत्री सुखबीर सिंग बादल यांना धार्मिक शिक्षा सुनावण्यात आली आहे. अकाल तख्त ही शीख समुदायातली मोठी धार्मिक संस्था म्हणून ओळखली जाते. आता शीख परंपरेनुसार शीख समुदायातील जी व्यक्ती शीख धर्मातील सिद्धांतांचं पालन करणार नाही किंवा त्या व्यक्तीच्या वागण्यामुळं शीख समुदायाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर अशा व्यक्तीला धार्मिक शिक्षा दिली जाते. ही शिक्षा देण्याचा अधिकार अकाल तख्त या संस्थेला असतो. या धार्मिक शिक्षेला तनखा असंही म्हटलं जातं. हीच शिक्षा सुखबीर सिंग बादल यांना ठोठावण्यात आली. दोन हजार सात ते दोन हजार सतरा पर्यंत पंजाबमध्ये शिरोमणी अकाली दल सत्तेत होता. त्यामुळं या सरकारच्या काळात झालेल्या काही चुकांचं प्रायश्चित्त म्हणून सुखबीर सिंग बादल यांना शिक्षा देण्यात आल्याचं सांगितलं जातंय. त्यातली पहिली चूक म्हणजे राम रहीमला अभय देणं.
दोन हजार सात साली सलाबतपुरा इथल्या डेरा सच्चा सौदाचा तत्कालीन प्रमुख गुरमीत राम रहीम सिंगनं शिखांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंग यांच्यासारखा पोशाख परिधान करून त्यांचं अनुकरण करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी शीख समुदायाच्या भावना दुखावल्या गेल्या होत्या. राम रहीम विरोधात त्यावेळी ठिकठिकाणी शीख समुदायाकडून आंदोलनं करण्यात आली होती. तेव्हा राम रहीम विरोधात पोलिसात तक्रारही दाखल करण्यात आली होती. पण त्यावेळी सत्तेत असलेल्या शिरोमणी अकाली दलानं राम रहीमला शिक्षा करण्याऐवजी त्याच्यावर दाखल झालेली तक्रार मागे घेतल्याचे आरोप करण्यात आले होते. त्यामुळं अकाली दलाचे प्रमुख म्हणून याबाबत आता सुखबीर सिंग यांना दोषी ठरवण्यात आलंय. सुखबीर सिंग बादल यांना शिक्षा देण्यासाठी त्यांची दुसरी चूक सांगितली जाते ती राम रहीमला माफी देणं. अकाल तख्तनं राम रहीमवर कारवाई करत त्याला शीख पंथातून काढून टाकण्याची शिक्षा दिली होती. पण त्यावेळी सुखबीर सिंग बादल यांनी आपल्या राजकीय प्रभावाचा वापर केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. सिंग यांनी त्यावेळी राम रहीम सिंगला माफी देण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळं शिरोमणी अकाली दल आणि सुखबीर सिंग बादल यांना शीख समुदायाच्या मोठ्या नाराजीचा सामना करावा लागला होता. त्यानंतर अकाल तख्तनं राम रहीमच्या माफीचा निर्णय मागे घेत त्याला वाळीत टाकलं. पण त्यानंतरही शिरोमणी अकाली दलाचे राम रहीमशी असलेले संबंध कायम राहिल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात येतो. सुखबीर सिंग बादल यांची तिसरी चूक सांगितली जाते ती गुरुग्रंथ साहिबच्या अपमानाबद्दल कारवाई न करणं. शीख धर्मियांसाठी गुरुग्रंथ साहिब हा धर्मग्रंथ खूप पवित्र मानला जातो. पण जून दोन हजार पंधरा आणि ऑक्टोबर दोन हजार पंधरा या काळात फरीदकोट इथल्या गुरुद्वारातून गुरुग्रंथ साहिबची काही पानं चोरीला गेली होती. त्यानंतर ही पानं बाहेर फेकून दिल्याचे त्यावेळी आरोप झाले होते. त्यामुळं गुरुग्रंथ साहिबचा अपमान केल्याप्रकरणी शीख समुदायाकडून जोरदार आंदोलनं करण्यात आली. त्यावेळी अकाली दलाकडून सुखबीर सिंग बादल हे पंजाबचे गृहमंत्री होते, पण त्यांनी याबाबत योग्य ती चौकशी न केल्याचे आरोप झाले. त्याचवेळी सरकारचा निषेध करण्यासाठी फरीदकोट जिल्ह्यातील बरगारी आणि कोटकपुरा इथं आंदोलनं झाली. तेव्हा पोलिसांकडून आंदोलकांवर गोळीबार करण्यात आला. त्यामध्ये काही जणांना आपले प्राण गमवावे लागले तर काही जण जखमी झाले. त्यामुळं गृहमंत्री पदावर असतानाही शीख आंदोलकांवर पोलिसांनी गोळीबार केल्याप्रकरणी सुखबीर सिंग यांना दोषी ठरवलं जातं. सुखबीर सिंग बादल यांची चौथी चूक सांगितली जाते ती डीजीपी सुमेध सैनी यांची नियुक्ती. अकाली दलानं आपल्या सरकारच्या काळात सुमेध सैनी यांची पंजाबचे डीजीपी म्हणून नियुक्ती केली होती. राज्यात फेक एन्काउंटर करून शीख तरुणांची हत्या केल्याचा गंभीर आरोप सैनी यांच्यावर ठेवण्यात आला होता. सैनी यांच्यावर पंजाबमधील दहशतवादाच्या काळात मानवाधिकारांचे उल्लंघन केल्याचाही आरोप आहे. तसंच आलम सेना स्थापन करणाऱ्या माजी डीजीपी इजहार आलम यांच्या पत्नीला तिकीट देण्यात आलं. तसंच आलम यांना मुख्य संसदीय सचिवपदही देण्यात आल्यानं शीख समाजाची बादल यांच्यावर नाराजी होती. याचसोबत त्यांनी धार्मिक निधी जाहिरातींसाठी वापरल्याचाही बादल यांच्यावर आरोप आहे. याच सगळ्या चुकांमुळे अकाल तख्तनं त्यांना तनखा शिक्षा दिली आहे. याच संदर्भातील चर्चेसाठी अकाल तख्त दलाच्या पाच सिंग साहेबांची दोन डिसेंबरला बैठक पार पडली. खरं तर हे प्रकरण जुलैमध्येच अकाल तख्तच्या जथेदारांकडे पोहोचलं होतं. हे प्रकरण नेमकं काय ते जाणून घेण्याआधी याच पाच जथेदारांची चौदा जुलैला बैठक झाली.
याच बैठकीनंतर सुखबीर सिंग यांच्याकडून पंधरा दिवसात त्यांच्या चुकांचं स्पष्टीकरण मागण्यात आलं. चोवीस जुलैला बादल यांचं स्पष्टीकरण आलं, मात्र त्यानंतर त्यांचं हे स्पष्टीकरण सार्वजनिक करावं अशी मागणी वाढत गेली. पाच ऑगस्टला त्यांच्या स्पष्टीकरणाचा जाहीर खुलासा केला गेला आणि तीस ऑगस्टला बादल यांना शिक्षा सुनावण्यात आली. बादल यांच्यासह त्यांच्या तत्कालीन मंत्रिमंडळातील पंधरा ते सोळा मंत्र्यांनाही धार्मिक शिक्षा देण्यात आली आहे. बादल यांनीही आपली चूक मान्य करून आपल्या पक्षाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. आमच्याकडून अनेक चुका झाल्यात, आम्ही दोषींना शिक्षा देण्यात अपयशी ठरलो असं बादल यांनी म्हटलं. यासोबतच त्यांचे वडील आणि माजी मुख्यमंत्री प्रकाश सिंग बादल यांना देण्यात आलेली फकर ए कौम ही पदवीही अकाल तख्तकडून काढून घेण्यात आली आहे. अकाल तख्तनं बादल आणि त्यांच्या सहकाऱ्यांना सुनावलेल्या शिक्षेचं स्वरूप काय आहे ते बघूयात. धार्मिक शिक्षा म्हणून बादल आणि त्यांच्या सहकाऱ्यांना तीन डिसेंबरपासून दररोज दुपारी बारा ते एक या वेळेत सुवर्ण मंदिरातील बाथरूमची स्वच्छता करणं, त्यानंतर लंगर हॉलमध्ये एक तास खरकटी भांडी घासणं, एक तास कीर्तन करण्याची शिक्षा देण्यात आली आहे. सुवर्ण मंदिरात दोन दिवसात आणि त्यानंतर केसगड साहिब, दमदमा साहिब, मुक्तसर साहिब आणि फतेहगड साहिब इथे प्रत्येकी दोन दिवस सेवा दिल्यानंतर त्यांची शिक्षा पूर्ण होणार आहे. पण सुखबीर सिंग बादल यांच्या पायाला दुखापत झाल्यानं त्यांना सुवर्ण मंदिरातील दरबार साहिब प्रवेशद्वारावर द्वारपाल म्हणून सेवा देण्याची शिक्षा करण्यात आली होती. त्यानुसार तीन डिसेंबर पासून बादल द्वारपाल म्हणून सुवर्ण मंदिरात सेवा करत होते. चार डिसेंबरच्या सकाळी ते सेवा करत असताना एक व्यक्ती त्यांच्यापाशी येत असल्याचा व्हिडिओ समोर आला. त्यानं आपल्याकडे असलेला पिस्तूल काढून ते बादल यांच्यावर रोखून गोळी झाडण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी बादल यांच्या सुरक्षा रक्षकानं झडप घालून हल्लेखोराला अडवलं. त्यामुळं बादल यांचे प्राण वाचले. हल्ला करणाऱ्या व्यक्तीचं नाव Narain Singh Chaura असं सांगितलं जातंय. चौडा खलिस्तानी चळवळीदरम्यान सक्रिय असल्याचं सांगितलं जातं. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये पाकिस्तानात जाऊन त्यानं भारतविरोधी कारवाया करणाऱ्या संघटनांमध्ये सहभाग घेतला. खलिस्तान लिबरेशन फोर्स आणि अकाल फेडरेशन या संघटनांशी चौडा संलग्न असल्याचं सांगितलं जातं. त्याच्यावर युएपीए अंतर्गत गुन्हाही दाखल करण्यात आला. दोन हजार तेरा मध्ये त्याला अटकही करण्यात आली होती. दरम्यान आता नारायण सिंग चौडाला पंजाब पोलिसांकडून अटक करण्यात आली असून तो जुलैपासून बादल यांच्यावर हल्ला करण्यासाठी कट रचत असल्याचं सांगण्यात येतंय. त्यानं आपल्या फेसबुक पोस्टमधूनही बादल आणि शिरोमणी अकाली दलावर गंभीर आरोप केले होते. दरम्यान आता पोलिसांकडून त्याची चौकशी होते. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.